आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आहेत. अंजलीताई, कशा पद्धतीने एका कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याच्या विरोधात अविश्वासाचा प्रस्ताव मांडला गेला हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल. एकंदरीतच या सगळ्या प्रकरणी आपली पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, माझी तर आपण म्हणतो ना खरंच तळपायाची आग आज मस्तकाला गेली आहे की किती भ्रष्ट लोक एकत्र येऊन एका सरळ सामान्य ऑफिसर विरुद्ध आज ज्यांनी ती नो कॉन्फिडन्स मोशन आणली. मला अतिशय म्हणजे मला खूप जास्त राग आलाय की आज कोणात ताकद नाहीये की त्यांच्यासाठी उभं राहायची. आज जर राष्ट्रवादी कडनं ही अपेक्षा आहेत की ते भ्रष्ट अगदी फ्रॉम टॉप टू बॉटम आहेत, पण आज काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सगळ्यांनी एकत्र येऊन जे कृत्य केलंय ते अतिशय धिक्कार करण्यासारखं आहे. सगळ्या लोकांना मला एवढंच सांगायचंय की जसं बीडमध्ये केंद्रेकरांना त्यांच्या जागेवरनं काढण्याचा प्रयत्न जेव्हा राष्ट्रवादीच्या लोकांनी तिकडेही केला होता, तसाच प्रयत्न हा झाला आहे.
हम्म हम्म हम्म
तर लोकांनी रस्त्यावर येऊन स्वतः दुकानं, बाजारपेठा बंद करून 2-3 दिवस जर लगातार आंदोलन केलं आणि मुंड्यांना परत आणलं तरच त्यांना ते रिस्पेक्ट करतात आणि भ्रष्टाचार विरोधीच्या लढ्याला ते रिस्पेक्ट करतात असं आपल्याला मानता येईल.
हम्म
आम्ही सगळे मुंडेंबरोबर आहोत आणि त्यांना ज्या ज्या ठिकाणी लढा द्यायचा त्याचं आजपासून आम्ही आयोजन करून त्यांना परत कसं घेत नाहीत याच्या विरुद्ध आम्ही आज सगळे भेटून नक्की करणार आहोत. मला प्रत्येक लोकांना, नवी मुंबईच्या प्रत्येक माणसाला हेच सांगायचं आहे की जोपर्यंत प्रत्येक माणूस रस्त्यावर येत नाही तोपर्यंत हे राजकारणी असंच लुटत राहतील.
हम्म हम्म निश्चितच अंजलीताई, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.